एकतीस डिसेंबरला शक्यतो श्रीकृष्ण भगवंतांच्या कथा श्रवण करा किंवा नामस्मरण करा, कारण आपण नवीन वर्ष पाहणार आहोत. भगवंतांची एवढी मोठी कृपा आहे की आपल्याला नवीन वर्ष पाहायला मिळते. काहीतरी मनाशी एक संकल्प करा, काहीतरी की मी नवीन वर्षामध्ये भगवंतांसाठी हे करेल ते करेल, काही करा. तुळशीचं पान रोज एक पान कृष्णाच्या चरणाला वाहील किंवा एक माळ जप करेल. जे नव्याने सुरू सुरू करणारे त्यांच्यासाठी सांगते, ज्यांनी कंठी घातली त्यांच्यासाठी नाही, ज्यांनी कंठी ऑलरेडी धारण केली त्यांच्याकडनं जास्त अपेक्षा आहे भगवंतांना, मला नाही. तर प्रत्येकाने काहीतरी संकल्प करा की मी कृष्णाच्या प्रती कुठली तरी एक भक्ती करेल, मग नामस्मरण करेल. सर्वश्रेष्ठ जे आहे ना नामस्मरण आहे, कारण कलियुगामध्ये नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम, भागवतमध्ये शेवटी हे सांगितले नाम संकीर्तन करा. मग नवीन वर्षा चालू होणारे ते विनाकारण हिंसा करू नका, पशु हिंसा करू नका. एकतीस डिसेंबरला बरेच जण नॉनव्हेज खाऊन एकतीस डिसेंबर साजरी करता. नवीन वर्षाची सुरुवात मारून करणार आहात का? नवीन वर्षाची सुरुवात मारून नाही करायची, तर चांगला संकल्प घेऊन करायचा. काहीतरी चांगलं करा, वाईट करू नका. स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं, नुसतं कथा श्रवण करून उपयोग नाही, तर काहीतरी आचरणात आणणं महत्त्वाचं आहे. जर मी काही आचरणात न आणता जर कथा सांगत बसले तर काहीच उपयोग नाही, तुम्ही येणार सुद्धा नाही ऐकायला. म्हणजे कसं की एक लक्षात घ्या, एकदम होऊ शकत नाही बदल. कुठलाही दगड एका रात्रीतून त्या दगडाची मूर्ती होऊ शकत नाही. त्या मूर्तिकाराला सुद्धा ठोकून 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 त्याला मूर्ती बनवायला वेळ लागतो. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जे वाईट गोष्टी आहेत ते काढायचा प्रयत्न करा, चांगल्या गोष्टी आचरणात आणा, आपोआपच मूर्ती होईल आणि सगळेजण तुमच्या दर्शनाला येतील. आणि सगळ्यांची गरज नाही, कृष्ण स्वतः उभा राहिले तरी खूप झालं. मग श्रीकृष्ण स्वतः येणं म्हणजे काय माहिती आहे? मगाशीच सांगितलं मी की श्रीकृष्ण स्वतः येणं म्हणजे श्रीकृष्णाच्या नामामध्ये नाम आणि कृष्ण ह्याच्यात काही अंतर नाही आहे. जेव्हा तुम्ही नाम घेता ना तेव्हा समजा तुमच्या समोर कृष्ण आहे. कारण कृष्ण भगवंतांनी यमराजींना एकच सांगितलं की यमराजी म्हणाले कसं ओळखायचं तुमचा भक्त कोण आहे, कसं ओळखायचं? तेव्हा एकच म्हणाले, ज्याच्या गळ्यात कंठी आहे, ज्याच्या मस्तकावर टिलक आहे, ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, त्याच्या चारी बाजूने भगवंतांचं सुदर्शन चक्र फिरत असते. यमराजी स्वतः दूतांना म्हणाले की जिथपर्यंत कृष्ण भक्ताची नजर आहे तिथपर्यंत तुम्ही जाऊ नका, नाही तर तुम्हीच भस्म व्हाल. कारण सुदर्शन चक्राचा अंदाज नाही किती मोठा आहे.
सुदर्शन चक्र फिरत राहतं. जर वाटत असेल की यमराजजी येऊ नये, भगवंतांचे पार्षद यावे घ्यायला, जर भगवंतांचं नामस्मरण करणाऱ्याला भगवंतांना त्या व्यक्तीला घेऊन जायला वाजत गाजत नेतात, भगवंतांचे पार्षद येतात आणि त्या व्यक्तीला भीती नसते मृत्यूची, कारण त्यांनी नाम घेतले ना. ज्यांनी नामस्मरण केले त्यांनी कमवले. भीती कोणाला असते? ज्यांनी कधी नामच घेतलं नाही. म्हणून की नवीन वर्षाला सुरुवात होते, काहीतरी ठरवा की मी चार माळ जपेल, पाच माळ जपेल, ॲटलिस्ट एक तरी, एक दोन, जे तुमची इच्छा आहे, जो संकल्प आहे, तुम्ही स्वतःशी संकल्प करा आणि त्या नामाला सुरुवात करा.